मी सई सई शिवाजी भोसले, भोसल्यांची सून, निंबाळकर घराण्याची कन्या, तसेच शंभूराजांची मातोश्री. माझा जन्म सोळाशे तेहतीस साली निंबाळकर घराण्यात झाला. निंबाळकर घराण्यातील मतोजीराव निंबाळकरच्या आम्ही कन्या. सोळा मे सोळाशे एक्केचाळीस साली आमचा व राजांचा पुण्यातील लाल महालात विवाह झाला. त्याच्यापुढे चौदा मे सोळाशे स एक सत्तावन्न साली पुरंदर किल्ल्यावर आमच्या पोटी शंभूराजांचा जन्म झाला. शंभूराज शंभूराजांच्या जन्मावेळेस सगळीकडे आनंदोत्सव साजरा होत होता. पण त्याच काळी आमची प्रकृती काही चांगली नव्हती. आम्ही दिवसेंदिवस खचत चाललो होतो. आम आम्हाला बरे वाटेना. आम्हाला कोणतीही औषधं लागू पडत नव्हती. या काळात राजे आमची पूर्ण स पूर्ण काळजी घेत होते. आऊसाहेबही आमची काळजी घेत होत्या. द तो अवघे द शंभूराजे तोपर्यंत अवघे दोन वर्षांचे होते. सोयराबाई शंभूराजांना नीट सांभाळतील, त्यांचं नीट पालन पोषण करतील ह्याची आम्हाला खात्री होती. आम्ही राजांसाठी व राजे आमच्यासाठी नेहमीच प्रेरणा व आधार होतो.